नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये सांजावेश गल्लीमध्ये आलेलो आहोत. या गल्लीमध्ये पांडुरंग दरबार उर्फ विठ्ठल मंदिर असं एक जुनं मंदिर आहे. या मंदिराला साधारणपणे दोन तीनशे वर्षे झाले आहे अशी माहिती आपल्याला मिळते आणि खरंच वाटते ते ते आपण एक खरं कशावरून पकडायचं आहे तर ही भिंत जी आहे, भिंत, ही भिंत बघा, ही भिंत किमान इथून इथपर्यंत चार फूट असेल ही भिंत आणि वरचा जो भाग आहे हा भाग तीन फुटाची भिंत आहे. या भिंतीला कसल्याही प्रकारचं सिमेंट नाही, ही जुनी माती, जुनी फक्त मातीमध्ये बांधलेलं तीनशे वर्षाची भिंत आहे. आता सिमेंट कॉन्क्रीटनं बांधलेले पूल भ्रष्टाचार करणारे अधिकारी असतील, गुत्तेदार असतील, आता बांधलेला पूल पुढल्या वर्षी ढासळतोय. नरेंद्र मोदीला विचारा ही परिस्थिती कशी आहे महाराष्ट्रामध्ये. आणि हे मंदिराचं निस्वार्थीपणानं जे काम केलं आहे ते काम अशा पद्धतीने आहे. या ठिकाणी अध्यक्ष आहेत.
एक मिनिट सर, दोन सर. हां, नमस्कार. ते चालू आहे, कोर्टामध्ये आहे आणि तुम्हाला अर्धवट माहिती देतील ते.
बर, असू द्या ना. हे नाही, तुम्ही तुम्ही बी बोला ना, तुम्ही पण बोला.
<laughs> काय नाही नाही आज सांगतो हे जे
तिथं आम्हाला ते ऑब्जेक्शन वगैरे नाही, आम्हाला ही देवाचं मंदिर जे आहे.
नाही नाही ॲक्च्युली काय होतं, हो राईट राईट, तुमचा उपक्रम खूप भारी आहे.
हा, हा, बर.
लेण्याचं मी ऐकलेलं आहे. लेण्याच्या बाबतीत जे तुमचं अं, वर्णन आहे आणि त्याच्यात काय प्रोग्रेस व्हायला पाहिजे ही यूट्यूब बाईट बघितली मी आणि खरंच एवढं डीपमध्ये जाऊन एवढं निरीक्षण आणि नोंदवणं हे खूप गरज आहे. आणि महत्वाचं हां कुठलं हे म्हणजे मी विथ the evidence आणि डॉक्युमेंट बोलतो तुम्हाला.
तुम्ही तुम्ही पण सांगा ना की बाबा किती वर्षाचा अंदाज तुमच्या अंदाजाप्रमाणे हे जे मंदिर आहे विठ्ठल मंदिर.
आपण एकदा ऑफलाईन चर्चा करूया.
नाही नाही नाही, न्यायालयाचं काही सांगू नका आपल्याला, दोघांचं बी सांगू नका.
हां हां नाही नाही तुम्ही आता नाव घेता
त्या- त्यांचं त्यांचं पण मी न्यायालयाचं घेणार नाही, तुमचं पण न्यायालयाचं.
हां हां नाही नाही तुम्ही
हे फक्त आपल्याला जुने पुराणे जे मंदिर आहे हे आताच्या नवीन पिढीच्या नजरेत आणून द्यायचे की एवढे मंदिरं चांगले आपल्या शहरामध्ये असताना याची डागडुजी होणं गरजेचं आहे आणि पुन्हा अजून सेवा करण्यासाठी नवीन पिढीला एक अशा जुन्या महाराजांनी जी कामं केलेली आहेत ते आदर्श डोळ्यासमोर यावा ही भावना आहे.
ओके हां राईट. हम्म, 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 हम्म.
न्यायालयाचं आम्ही कुणाचंच ऐकून घेणार नाही.
नाही नाही हे बरोबर आहे. आता ह्याच्यात काय होतं माहिती आहे, तुम्ही अध्यक्ष वगैरे हे जे नाव घेताय किंवा हे घेताय ते फक्त मंदिराचं घेतलं तर is is it okay for this thing actually?
हो हा. तर काय एक मंदिराचे पुजारी असं म्हणायला काय हरकत नाही.
नाही, मंदिराची पुजारी दोघं पण आहेत, त्याच्यात त्यांचा वाद आहे.
बरं, माहिती
फक्त माझं म्हणणं काय आहे की तुम्हाला मंदिराचं वगैरे दाखवायचं ना, आपण एकदा डिस्कशन करूया, सगळी माहिती इत्यंभूत घ्या, तुम्हाला जे योग्य वाटतंय.
मला एवढंच म्हणायचंय,
बायसनेस का, माझं म्हणणं काय, सब ज्युडिशियल मॅटर असल्यामुळे ना बायसनेस असू नये. त्याच्यानं काय होतं माहिती आहे का, केसमध्ये ॲडव्हान्टेज होतं आणि वाद निर्माण होतात.
वाद निर्माण.
म्हणजे तुम्हालाही माहिती ज्युडिशरी कशी असते की तुमचं यूट्यूबचं चॅनल यूज करून त्यांनी ज्युडिशरी ॲडव्हान्टेज हे करू नये.
बरं बरं बरं. आणि एक सांगतो तुमच्या माहितीच तो खडतर प्रवास युट्यूब चॅनलला या ठिकाणी कुणीही बोलावलेलं नाही.
हां नाही नाही बरोबर, तुम्ही मी काय म्हटलं ते लेण्यामध्ये एवढं भारी.
ऐका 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 पूर्ण पूर्ण ऐका पूर्ण पूर्ण आहे का?
तुम्ही हे केलंय.
आणि मी जंगम स्वामीचा मठ आज रचया स्वामीचा मठ मी दाखवला, महात्मा बसवेश्वराचा दाखवला.
हम्म, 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 हम्म. हो, बरोबर आहे, गुलिंगा स्वामी.
आम्ही न्यायालय प्रकरणे असले काही घेणार नाही. ही जुन्या जी बिल्डिंग आहेत शहरामध्ये ते आदर्शवादी आहेत.
हम्म. हम्म, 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 हम्म.
या जिल्ह्याचं नाव धाराशिव आहे आणि धाराशिव मर्दानीच्या नावावर हे पूर्ण देश म्हणजे अन्यायाचा प्रतिकार करणारी आई जगदंबा या ठिकाणी आहे.
बरोबर, राईट, एक्झॅक्टली. देश हा रजाकाराला हा रजाकाराला सुद्धा ह्या म- अ, मंदिराच्या माध्यमातून तोंड देण्यात आलेलं आहे.
हा
निजाम काळामध्ये इथूनच सगळ्या मिटिंग्स होत होत्या, हे सांगितलं का?
हा हा तर
पण नाही, तुम्हाला ह्या गोष्टी मी समजणार नाही.
नाही नाही मी सुरुवातच केली नाही, सुरुवातच केली नाही अजून.
ह्या विथ एव्हिडन्स आपल्याकडे आहे त्या गोष्टी, म्हणून तो मला म्हटलं की समोर ना.
नाही, काय हरकत नाही, काय हरकत नाही, तुम्ही पण चला चला चला, काय हरकत नाही. फक्त माहिती द्या की ही जुने जी मंदिर आहे, आपल्याला न्यायालयाच्या बाबतीमध्ये काहीही घ्यायचं नाही. आपल्याला जे हे श्रद्धास्थान आहे आणि या भागातलं जे लोक पूजा करायला श्रद्धा म्हणून येतात त्यांच्यासाठी हे मंदिर पुन्हा अजून पुनरुज्जीवित व्हावं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. नाही नाही नक्कीच होणार.
आणि
आपल्या आशीर्वादानं आपल्या अ, कडून ज्या गोष्टी अ, प्रकर्षानं करते करण्यात येईल.
हे हे मंदिर आहे. या ठिकाणच्या या मंदिराचा काय घरगुती आणि ट्रस्टचा काय वाद असेल आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आणि वाद आहे असं कळत आहे, पण त्या वादाशी आणि याचा काही संबंध नाही. हे मंदिर अजून पुनरुज्जीवित व्हावं आणि सर्वसामान्य जनतेसाठी अजून उपलब्ध व्हावं, हे चांगलं दर्जेदार बांधावं.
राईट, एक्झॅक्टली.
कारण मी इथं एकोणीसशे शहाण्णवला इथं एकोणीसशे शहाण्णवला या ठिकाणी भजन म्हणा येत होतो.
नाही नाही नक्कीच होणार या गोष्टी. हम्म, हम्म. बरं, तुम्ही त्यावेळेस आजीला ओळखत असाल माझ्या, शारदाताई बोधले, मी त्यांचा नातू आहे.
भजन आजीला ओळखत होतो, आजीला. बरं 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 बर
हे कोणी नव्हतं त्यावेळेस, तुम्हालाही माहिती असेल शारदाताई बोधले यांच्याशी तुमचा संपर्क आला असेल.
हा हा होता होता होता
राईट राईट. त्या माझ्या आजी.
बर.
आता जे तुम्हाला अध्यक्ष किंवा हे म्हणून सा- दाखवायचा प्रयत्न करत आहेत ते चुकीची माहिती देऊन इंटरप्रिटेशन होऊ नये.
नाही नाही, अध्यक्षाचं अध्यक्षाचं वगैरे काय नाही.
हा.
सगळे सगळे या ठिकाणचे पुजारी, तुम्ही कोण नातेलग असाल नसताल हा विषय वेगळा, पण या मंदिराची माहिती जी जुनी आहे, आता ही काय
हम्म. हम्म. ते अ, ते बांधकाम करायच्या उद्देशाने आपण कैऱ्या सगळं.
भिंत, तिथे एक मंदिर होतं एक, हाय हाय चांगल्या
नाही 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 हे कसं होतं, हे असं मंदिर आहे.
बर
हेच प्रश्न आहे की प्रयत्न करणारे आणि त्याला अडवणूक करणारे ह्या गोष्टी खूप महत्वाच्या असतात.
हा
आणि ह्या इन ह्या प्रेझेंट करताना थोडं जरी तुमच्याकडून चूक झाली तर ते काय करतात, त्याचा ॲडव्हान्टेज घेतात आणि समोर कोर्टात जातात आणि म्हणतात हे हो का असं झालंय.
नाही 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 ते ती काय नाही. बरं, हे हे आपल्याला काय माहीत नाही.
ह्याचा तुमचा निस्वार्थ भाव आहे. हा हा
फक्त हे जे मंदिर आहे ते मी इथं आल्यानंतर हे मंदिर पूर्ण झाकलेलं होतं, पत्रे असायचे आणि आम्ही इथं येऊन भजनं म्हणायचे.
राईट, एक्झॅक्टली.
आमचा हेतू एकच आहे की तुम्ही कोण अध्यक्ष आहेत, कोण उपाध्यक्ष आहेत, कोण संचालक आहे, आपल्याला काय माहीत नाही. सार्वजनिक ये या ठिकाणचे पुजारी म्हणून तुम्ही काय सांगाल साहेब?
मी माझा जन्म इथं झाला आहे, समोरलं घर माझं.
हां बर.
आणि लहानपणापासून आम्ही भजन केलं. श्रावण महिन्यामध्ये असताना इथं भजन केलं,
तो तो जो दर्जादार पानोपाना होता तो आनंदमय दिवस आहे.
आनंद होता.
तो दो आन ऐका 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 तो आनंदमय दिवस पुन्हा यावा वाटते का नाही वाटत?
तेव्हा ही नव्हता, ही जन्माला नव्हता ह्यो. ह्याच्या बापानं
यावं वाटते ना. हे तुमचे नातलग असतील, पुतणे असेल, तुम्ही चुलता असाल, सगळे तुम्ही गोळ्या मिळाले राहण्यासाठी आणि तुमच्या गोळ्या मेळ्यामध्ये आमच्यासारखे शहरातली माणसं इथं अजून भजन म्हणा यावं असं वाटते का
हे आनंद वाटत होता तेव्हा. हो ना,
अरे
नाही?
वाटतंय ना.
ऑफकोर्स जरूर.
आणि आणि
आम्हाला वाटलं पाण्याने
आणि हेच आहे.
हे हे करण्यासाठी हे करण्यासाठी साहेब जगताप साहेब,
पाडापाडी केली ना.
हम्म.
तुम्ही फार चांगल्या पद्धतीनं आयुष्यभर काम केलेलं आहे.
हम्म.
समाजसेवेचं असेल, प्रदूषणाचं असेल, चांगल्या पद्धतीनं तुम्ही काम केलेलं आहे.
हा.
आणि तेच काम हे एक समाजसेवेचं काम आहे. उद्या भावी काळामध्ये ऐक ऐक वा उद्या भावी काळामध्ये आपली पिढी संपणार आहे, संपणार आहे.
आता हा हा
पण तुमच्या पुढं जी निर्माण झालेली ही नवीन पिढी येणार आहे, त्या पिढीला तुम्ही जो आनंद लुटला या मंदिरामध्ये तो आनंद येण्यासाठी काय करावं वाटतंय?
हा हम्म. अहो, ही जी मूळ आहे ही दोनशे दो दोनशे ते तीनशे वर्षाच्या पूर्वीच आहे.
हा बरोबर.
ही मानकोजी बोधले, मानकोजी बोधले.
हे ओरिजिनल ट्रस्टी होते सर.
एक मिनिट मध्ये डिस्टर्ब करू नका बाबा,
ऐक ऐक तुम्ही तुम
सत्तर
एक शब्द बोलायचं नाही
तुम्हाला बी
वर्ष झाले,
मध्ये,
बोला, तुम्हाला बोला, तुम्हाला बी बोला,
सत्तर वर्ष झाले हे सुद्धा बोलतायत मंदिर.
बाकीचं बोलायचं नाही का आता एक शब्द.
तुम्हाला बी बोलायला लावणार आहे, तुम्हाला बी बोलायला लावणार आहे.
आहे हे बोलतायत.
मूळ मानकोजी बोधले, धामणगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
हा
ह्याचे एक वंशज रघुजी बोधले उर्फ यमाजी बोधले इथं आले.
हा हा हा
त्यांच्या समाधी वगैरे तिथं आहे. त्याच्यानंतर आम्हाला त्याच्यामधलं पुढलं जास्त काय माहीत नाही. आता आमच्या वडिलाचे वडील म्हणजे रामचंद्र बोधले, रामचंद्र बोधल्यांना दोन मुलं झाली.
हा हा ती वंश पुढं आला, पुढं आला.
आता ऐका,
हे हेच इंटरप्रिटेशन चुकीचं आहे
नाही नाही
रामचंद्र बोधलेंनी ती गादी
सर.
नाही नाही मी काय म्हणालोय आता ऐका का, ऐका ऐका, मानकोजी जगताप बोधले महाराज ऐका नाही या ठिकाणी आले आणि आल्यानंतर इथे एक वास्तू निर्माण केलं.
चालविली. राम उर्फ बोधले. हा हा हा
त्या वास्तू निर्माण करण्यामध्ये हे जे मंदिर आहे ते सर्व जा जाती धर्मासाठी खुलं केलं आणि एक समाजसेवा म्हणून परिवर्तनवादी विचार रुजवले की बाबा मी जसा जगलोय तसं ईश्वराच्या सान्निध्यामध्ये तुम्ही पण जगा आणि त्याचा आनंद लुटा, असा एक संदेश दिला.
हो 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 अगदी हो
आता सुदैवानं तुमचं बोधले कुटुंब आहे, या बोधले कुटुंबामध्ये पुढे न्यायालयीन वाद झाला असेल, काय झालं असेल, आम्हाला त्याशी काय घेणं देणं नाही, है ना?
न्यायालयीन वादाचा आमचा काही
नाही नाही,
हा
संबंधच नाही. मग इकडे बघा,
बोधले कुटुंब आणि जगताप कुटुंब हे पूर्ण कसं असतं हे आता हे तुम्हाला सोयीस्कर येते. तुम्हाला नाथपंथी डवरी गोसाई नाथपंथी दीक्षा माहिती असेल, या बाबतीत तुम्ही वाचलंही असेल, ऐकलंही असेल.
कोण नाथपंथी
हे ह्या गोष्टी ज्या असतात, आता तुम्ही धामणगावच्याही गोष्टी माहिती असतील, ह्या गोष्टी असतील, हे दीक्षा परंपरा असते याच्यामध्ये. याच्यामध्ये काय आहे की एका ह्याच्याकडून एकाकडे दीक्षा जाते.
बघ काय असं मला मी एवढंच म्हणेन एवढंच म्हणेन तुमच्या वादात मी अडकत बसणार नाही.
फक्त ह्या नाही, नाही, ह्या.
मानकोजी बुवा जगताप महाराज बोधले महाराज या ठिकाणी आले होते. त्यांनी हे चांगल्या पद्धतीचं संदेश जनतेला दिला आणि तो संदेश सर्वसामान्यामध्ये कसं जगावं, आनंद कसा लुटावा, ईश्वराच्या सान्निध्यात कसं राहावं असा तो संदेश दिलाय. तो संदेश पुढं असाच धाराशिवकरांना, तरुण पिढीला माहीत व्हावा एवढीच आमची तळमळ आहे. खडतर प्रवास यूट्यूब चॅनलला कुणीही या ठिकाणी बोलवलं नाही. आम्ही इथं महात्मा बसवेश्वरांच्या जंगम मठाची, जुन्या मठाची माहिती घेण्या घ्यायला आलेलो होतो आणि एकोणीसशे शहाऐंशी शहाण्णवला मी स्वतः भजन म्हणण्यासाठी या विठ्ठल मंदिरामध्ये येत होतो. माझी एक तळमळ होती की हे मंदिर जे आहेत जुने झालेले, पडझड झालेली, त्याला एक पुन्हा अजून एक उभारी यावी आणि धाराशिव जिल्ह्यातल्या तरुण पिढीला हे जुने महाराजांनी ईश्वराचा जो संदेश दिला आहे तो संदेश पुढे जावा ही भावना आपल्या मनामध्ये होती आणि ती भावना मी व्यक्त करायसाठी इथं आलो. हे सगळं जगताप कुटुंब आहे.
नाही नाही, बोधले, फक्त बोधले, बोधले, जगताप नाहीये.
तुम्ही तुम्ही बोधले बोधले बरं बोधले बोधले कुटुंब आहे. इथं भावी काळामध्ये
जगताप असतील.
धामणगाव धामणगावला जावा, धामणगावला सुद्धा तुम्हाला तीच सांगणार, जगताप घराण्यात बोध घडला.
बरं ती काय काय असेल जे पुराव्या निश्चित काय जे असेल ते असेल.
ऐका ऐका एक मिनिट, वाक्य पूर्ण करू द्या. जगताप घराण्यात बोध घडला म्हणून जगताप बोधले आडनाव पडलं.
आणि ज्यांना ज्यांना बोध घडला आणि ज्यांच्याकडे पुढे लेगेसी आली किंवा काय परंपरा आली ते बोधले म्हणूनच लावतात, जगताप कुठेच लावत नाही.
कुठून? तिथून. ज्यांचं मग तिथे
तुम्ही हे ऑब्झर्व करा.
बरं ते काय जे, जे काय असेल ते
ते हा
आता दाखवी दर्शितो तुम्हाला
असेल असं बरं
ज्यांच्याकडे आलंच
मानकोजी बोधले
ते
नाही ते
जगताप बोधले.
काय असेल, जगताप आणि बोधले हा विषय वेगळा, पण या ठिकाणी मानकोजी बुवा बोधले महाराज या ठिकाणी आले होते एवढं कळतंय.
जगताप एकदा लावतात, बोधले एकदा लावतात.
आणि ते बोधले महाराज उद्याच्याला भावी काळामध्ये इथला कुठेतरी बोधलेंचा अनुयायी म्हणजे शिष्य असाच एखादा चांगला तत्वज्ञानी व्हावा, सर्वसामान्य जनतेमध्ये सर्वसमावेशक पूजा करावी आणि त्यांच्या सान्निध्यामधून या ठिकाणचे सगळेच पुजारी पुन्हा अजून या मानकोजी बुवा बोधले महाराजांच्या मठामध्ये भजन करायला यावं, कीर्तन करायला यावं, कीर्तन लावावे. अजून पहिलाच आषाढी एकादशीच्या श्रावण महिन्यामध्ये जो इथं आनंद होता तो आनंद निर्माण व्हावा एवढीच खडतर प्रवास यूट्यूब चॅनलची एक तळमळ आहे आणि ती तळमळ पुरी व्हावी एवढीच अपेक्षा आहे. आणि सुदैवानं मान मानकोजी बुवा यांच्या आशीर्वादाने इथं असणारा वाद कायमचा मिटावा आणि आनंदी आनंद सर्व जनतेनं लुटावा एवढीच अपेक्षा खडतर प्रवासच्या माध्यमातून आहे. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल या चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असं समाजहिताचं आपलं मतभेद निश्चित असावं पण कुणाचंही मनभेद नसावं अशाच भावनेनं सर्व जनतेनं जगावं एवढीच अपेक्षा व्यक्त करून या खडतर प्रवासला अशा वेगवेगळ्या बातम्या ऐकण्यासाठी आपण सर्व मित्रमंडळीने सबस्क्राईब करावं. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.